नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता तुम्हाला एका नवीन जॉबची अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्याचसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारी पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही जी भरती असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची भरती असणार आहे. यासाठी कोणते कोणते पदं असणार आहेत ते आता आपण बघूया. तर पदे इथेच बघू शकता तुम्ही, वैद्यकीय अधिकारी, त्याचबरोबर स्टाफ नर्स, स्टाफ नर्स पुरुष, त्याचबरोबर ए एन एमसाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे, त्याचबरोबर पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदांसाठी इथे भरती असणार आहे. आता आपण डिटेलमध्ये यासाठी बघूया. पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ. त्यासाठी क्वालिफिकेशन पात्रता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी, म्हणजे तुमचं एम बी बी एस झाले असेल, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असेल, तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर शासकीय, स्थानिक संस्था, ट्रस्ट, खाजगी यांचा संबंधित क्षेत्रातील अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. टोटल ज्या जागा असणार आहेत, एकूण वॅकन्सी असणार आहेत ते असणार आहेत बारा. त्याचबरोबर वयोमर्यादा इथे सत्तर लागणार आहे, जास्तीत जास्त साठ हजार रुपये इतका तुम्हाला पगार इथे राहणार आहे. त्याचबरोबर स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स वुमेनसाठी वॅकन्सी असणार आहे, बारावी उत्तीर्ण. त्याचबरोबर तुमचा जनरल नर्सिंग किंवा मिडवायफरी किंवा B S C nursing G N M हे तुमचं झाले असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंगमध्ये तुमची नोंदणी रजिस्ट्रेशन असणं अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर नऊ जागा इथे असणार आहेत. वयोमर्यादा लागणार आहे खुल्या प्रवर्गासाठी अडतीस, राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस इतकी वयोमर्यादा राहणार आहे. वीस हजार रुपये इतका तुम्हाला पगार राहणार आहे पर मंथ. त्याचबरोबर स्टाफ नर्स पुरुषसाठी नंबर ऑफ वॅकन्सी दोन राहणार आहे, क्वालिफिकेशन सेमच असणार आहे इथे. त्याचबरोबर पगार हा पगारसुद्धा वीस हजार रुपये पर मंथ इतका इथे राहणार आहे. त्याचबरोबर ए एन एमसाठी सुद्धा वॅकन्सी आहे. ए एन एमचे विद्यार्थी बरेच कमेंट करतात की ए एन एमसाठी वॅकन्सी असेल का, तर ही वॅकन्सी ए एन एम विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. इथे तुम्हाला दहावी पास तुमचं आणि ए एन एमचा कोर्स उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन तुमचं बंधनकारक असणार आहे. एकूण जागा असणार आहेत बारा. एज लिमिट सेम असणार आहे, खुल्या प्रवर्गासाठी अडतीस, राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस. पगार जो असणार आहे तो असणार आहे अठरा हजार रुपये पर मंथ इतका पगार तुमचा राहणार आहे. त्याचबरोबर पब्लिक हेल्थ मॅनेजर हे जे काही पद असणार आहे या पदासाठी तुम्हाला एम बी बी एस लागणार आहे किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्स जर तुमचं झाले असेल तर तुम्ही ते पात्र राहणार आहात. त्याचबरोबर एक जागा इथे असणार आहे, पगार जो असणार आहे तो असणार आहे बत्तीस हजार रुपये पर मंथ इतका पगार राहणार आहे. यासाठी अर्ज कुठे करायचा ते आता बघूया. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच करायचा आहे.
त्याचबरोबर इथे सर्व माहिती त्यांनी वयोमर्यादाबद्दल सुद्धा माहिती प्रोव्हाइड केली आहे, ती तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. अर्ज आता कुठे करायचा आपण ते बघूया. इथे त्यांनी अर्जाचं ठिकाणसुद्धा मेन्शन केलेले आहे. हे जे काय असणार आहे ते असणार आहे अर्जाचे ठिकाण. या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच करायचा आहे. याच पी डी एफमध्ये खाली त्यांनी अर्जाचा नमुनासुद्धा दिला आहे, ते तुम्हाला पुढे मी दाखवतो. तो नमुना सविस्तर वाचा, त्यानंतर तो नमुना फिल करा आणि या अर्जावर ऑफलाईन पद्धतीने किंवा पोस्टाने तुम्ही सेंड करू शकता. अर्जासाठी जी शेवटची तारीख असणार आहे ती इथे बघू शकता, सोळा मे दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख राहणार आहे. दोन मे दोन हजार पंचवीसपासून अर्ज सुरू झालेले आहेत. सोळा मेच्या आत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर या पी डी एफमध्ये सर्व डॉक्युमेंट रिलेटेडसुद्धा माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे, ती तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. त्याचबरोबर हा असणारे अर्जाचा नमुना, ह्याच नमुन्याची तुम्हाला प्रिंट घेऊन हा नमुना संपूर्णपणे सविस्तर वाचा, संपूर्णपणे फिल करा आणि वर दिलेल्या ॲड्रेसवरती ऑफलाईन पद्धतीने सेंड करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.